पोलिसांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केला आम्ही लगेच जशी घटना घडली तसं आम्ही लगेच पोलिसांना कॉल केला होता पोलीस लगेच तिथं दवाखान्यापेक्षा हो दाखल दा गाडी लगेच आली होते तिथून आम्ही पोलीस स्टेशन आलो सरांना बारामतीला हलवण्यात आलं इथून त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन मध्ये होतो तरी पोलिसांनी आम्हाला खूप सहकार्य केले काल पंचनामा होता त्यांच्या निवासांनी घटना घडली तिथे पंचनामा होता तिथे टी वाय एस पी साहेब अनेक बरेच जण तिथे आले होते तिथं पण आम्हाला सहकार्य झाले जिथे आम्ही बसून चर्चा केली होती जिथं ही घटना घडली बैल कुठं बांधलाय त्याची सगळी विचारपूस केली त्यांनी परत पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर तर तरी तिथं त्यांनी आमची विचारपूस केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला न्याय भेटेल पण माझी एवढीच इच्छा आहे की ज्यांनी हे केलं आम्हाला स्वतःहून तिथं बोलवून घेतलं तो सगळं मिटून सगळं आम्ही जायच्या वेळेस त्यांनी पाठीमागून मागून हल्ला केला त्याच्यामध्ये माझे मुलंच त्यांनी खूप त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आजच्या असताना पोलीस स्टेशनला अटक झालीच पाहिजे कडे साहेब आता पण प्रगती काय त्याच्या कुठं ट्रेस लागला का मला अजून पण बोलायचं आहे का जो आम्ही बैल दिला होता सुंदर बैल हो जो आम्ही सुंदर बैल त्यांना दिला होता तो काय व्यवहार कम्प्लीट केला नाही त्याच्यामुळे तो बैल आम्हाला अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला हजर झालाच पाहिजे ठीक नाही तोपर्यंत म्हणजे আরে কি চলে নাই